नमस्कार मित्रांनो, मराठी मालिकांमध्ये काम करणाऱ्या एका प्रसिद्ध अभिनेत्रीच्या घरी मोठी चोरी झाली आहे आणि याबाबतची माहिती अभिनेत्रीने स्वतः सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत दिली आहे. ही अभिनेत्री म्हणजेच Bhagya dile tu mala fame Janhvi Killekar. मित्रांनो, अभिनेत्री जान्हवी किल्लेकरच्या घरी चोरी झाली आहे, ज्यानंतर तिच्या आईची प्रकृतीही बिघडली असून त्यांना पॅरालायसिस अटॅक आला आहे आणि याबाबतची माहिती अभिनेत्रीने स्वतः व्हिडिओ शेअर करत दिली आहे. या व्हिडिओमध्ये अभिनेत्री जान्हवी किल्लेकर म्हणते, माझं पेणमध्ये घर आहे, तिथे आम्ही लहान बंगला बांधला आहे. आम्ही शनिवारी रविवारी त्या घरी जातो. आई बाबा देखील आमच्या सोबत असतात. मात्र आमच्या या घरात नुकतीच चोरी झाली आहे. घरातून स्पीकर्स, गिटार, महागडी घड्याळे, आईच्या महागड्या साड्या सगळं काही चोरीला गेलं आहे. चोरांनी एसी देखील लंपास करण्याचा प्रयत्न केला होता. याशिवाय फ्रीज देखील हलवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या गोष्टी मोठ्या असल्यामुळे त्यांना नेता आल्या नाही. मात्र बाकी आमचं संपूर्ण घर त्यांनी लुटून नेलं आहे. सध्या चोरीच्या घटना दिवसांदिवस वाढत आहेत. आपण आपल्या पैशांनी या गोष्टी विकत घेतो आणि चोर या गोष्टी चोरी करतात. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. आम्ही फक्त विकेंडलाच तिकडे जातो, त्यामुळे नेमका चोरी कोणत्या दिवशी झाली याबाबत काही माहिती नाही. मात्र माझ्या आईने या सर्व गोष्टींचा मोठा धक्का घेतला आणि तिला पॅरालाइज अटॅक आला. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यामुळे तुम्ही नेहमी घराबाहेर जाताना काळजी घ्या, असं तिने या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. एकंदरीतच मराठी अभिनेत्री जान्हवी किल्लेकर हिच्या घरामध्ये चोरी झाली आहे आणि या घटनेनंतर तिच्या आईला अर्धांगवायूचा झटका आला आहे. तर अभिनेत्री जान्हवी किल्लेकरची आई लवकरात लवकर ठीक व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया.